सज्जन हो नमस्कार. आपण प्रभू रामचंद्रांचं गुणावलोकन पाहतो आहोत आणि रामरक्षेच्या माध्यमातून प्रभू रामचंद्र माझ्या संपूर्ण शरीरात कसे कार्य करणारे व्हावेत या दृष्टीने आपण विचार करतो आहोत. एक लक्षात ठेवा, माणसाचा विकास म्हणजे त्याच्या मनाचा विकास, त्याच्या आत्म्याचा विकास आणि त्याच्या विचारांचा विकास. हा जो विकास आहे ना, हा जितक्या मोठ्या मोठ्या प्रमाणात होत जाईल तितक्या प्रमाणात माणूस सुखी होईल. सुख किंवा दुःख हे माणसाच्या बाह्य गोष्टींवर अवलंबून नाही, ते त्याच्या मानसिक प्रवृत्तीवर अवलंबून आहे. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आधी माणसाच्या मनाचा विकास कसा होईल हे आपण पाहिलं पाहिजे. आपण रामरक्षेचा विचार करतो, माझी ज्ञानेंद्रिय, माझी कर्मेंद्रिय ही मी माझी माझी म्हणतोय खरे, पण ती माझी ऐकतायत का हो? माझे डोळे माझं ऐकतायत का? माझे कान माझं ऐकतायत का? नाही. जे वाटेल ते ऐकतायत, वाटेल ते पाहतायत. म्हणून एकच विचार केलेला आहे की या सगळ्या इंद्रियांना रामरूप द्यायचं, तुम्ही रामरूपी व्हा असं त्यांना सांगायचं. हाच भाग याच्यात प्रामुख्याने आहे. आपण रामरक्षेतला एक एक भाग जो पाहतोय ना, शिरोमे राघव पातु भालम दशरथात्मजः कौसल्ययो दृशौ पातु. आणि आज आपण पाहणार आहोत विश्वामित्र प्रिय श्रुती. या कानांना फार महत्व आहे. माझे कान जे आहेत ना, या ठिकाणी, या कानांच्या ठिकाणी अश्विनी कुमार म्हणजे देववैद्य त्यांचा निवास आहे. कान म्हणजे सामान्य गोष्ट नाहीये. नारदांनी भक्तिसूत्रांमध्ये किंवा भक्तिसूत्रांपेक्षा सुद्धा नवविधा भक्तींमध्ये जी पहिली भक्ती सांगितली आहे ती श्रवण भक्ती आहे. चांगलं ऐकलं पाहिजे, सतत कानावर चांगले चांगले शब्द पडले पाहिजे, चांगलंच ऐकलं पाहिजे. आम्ही काहीही ऐकतोय, जे ऐकू नये तेच जास्त ऐकतोय. कुठं भांडण तंडण चालू झालं किंवा काय झालं काय झालं म्हणून तिथं जाऊन ऐकत बसणार, शिव्या गाळी ऐकत बसणार, सिनेमाची गाणी ऐकत बसणार. जे ऐकल्यामुळे माझं कुठल्याच प्रकारचं कल्याण होणार नाही अशा गोष्टी मी 90% रोज ऐकत बसतो. रोज नकोच ते ते तेच ते घाणेरडं राजकारण मी ऐकत बसतो. हा काय म्हणतोय, तो काय म्हणतोय हे ऐकत बसतो. त्यामुळे माझी काही प्रगती होती का हो? बिलकुल नाही. पण ऐकत बसायचं ही आत्ताची माझी स्थिती आहे. पण इथे काय म्हणलंय रामरक्षेमध्ये, म्हणून रामरक्षा म्हणायची. विश्वामित्र प्रिय श्रुती, विश्वामित्रांना अत्यंत प्रिय असणारा प्रभू रामचंद्र माझ्या कानांच्या ठिकाणी येऊन राहू दे. काय आहे वैशिष्ट्य? विश्वामित्र ऋषी सामान्य नाही आहेत. हे पहिल्यांदा राजर्षी होते, क्षत्रिय होते आणि त्यांना ब्रह्मर्षी व्हायचं होतं. कथा फार मोठी आहे त्यांची. पण ब्रह्मर्षी होण्यासाठी या विश्वामित्रांनी किती तपश्चर्या केली. सामान्य गोष्ट का नाहीये? विश्वामित्रांच्या तपश्चर्येचा भंग करण्यासाठी इंद्राला अप्सरेला पाठवावं लागलं. आणि एकदा दोनदा नाही, विश्वामित्रांची तपश्चर्या 2-3 वेळा भंग पावली आहे, पण तितक्याच उत्साहाने ते पुन्हा तपश्चर्येला लागलेले आहेत. श्रीरामांच्याच कुलातला त्रिशंकू नावाचा जो राजा, की जो पहिल्यांदा वसिष्ठांकडे गेला आणि म्हणला मला सदेह स्वर्गात जायचंय. वसिष्ठांनी सांगितलं हे काही जमणार नाही. तो विश्वामित्रांकडे गेला. विश्वामित्रांनी सांगितलं हे काही जमणार नाही. पण त्यांनी हट्टच धरून बसला, रोजच यायचा आणि मला याच देहानी सदेह स्वर्गात जायचंय असं म्हणायचं. अखेर विश्वामित्रांनी मान्य केलं आणि आपली सगळी तपश्चर्या, एखादं तो अग्निबाण असतो की नाही आणि तो त्या सॅटेलाईटला घेऊन जातो, तसा त्या त्रिशंकूच्या मागं आपली सगळी तपश्चर्या अग्निबाणासारखी लावली आणि त्या त्रिशंकूला दिला पाठवून स्वर्गात. पण सज्जन हो, लक्षात ठेवा, माणसाचा वास आपल्याला माणसांना येत नाही, पण माणसाच्या शरीराला सुद्धा दुर्गंधी असते बरं का. याची अनुभूती तुम्ही आम्ही घेतो. एखादा माणूस विड्या ओढणारा असला ना की त्याच्या अंगाला तंबाखूचा धुराचा वास येतो. एखादा माणूस मासे खाणाराच असला ना तर नदीत उभा राहिला तर मासे त्याच्या पायाजवळ येत नाहीत. तुम्ही आम्ही गेलो ना तर आमचे पायाला कुरतडायला येतात ते. म्हणजे माणसाला सुद्धा एक वास असतो आणि तो वास स्वर्गातल्या देवांना आवडेना, म्हणजे कसली दुर्गंधी सुटली आहे. म्हणून सगळे देव जे आहेत ते त्या त्रिशंकूला खाली ढकलतायत आणि इथून खालून विश्वामित्रांनी आपली सगळी तपश्चर्या वर लावून ठेवली आहे. त्या त्रिशंकूला खाली येता येईना, वरही जाता येईना. म्हणून आज सुद्धा आपण म्हणतो ना, माझी अवस्था त्रिशंकूसारखी झाली आहे, मला इकडेही जाता येत नाही आणि तिकडेही जाता येत नाही. थोडक्यात विश्वामित्र ऋषी ही सामान्य व्यक्ती नाही आहे. कौशिक कुलात उत्पन्न झालेले विश्वामित्र हे अत्यंत उत्तम प्रकारे शस्त्रविद्या जाणतायत. क्षात्रतेज त्यांच्याकडे भरपूर आहेच आणि तपस्येनी मिळवलेलं ब्रह्मतेज पण आहे. आणि असे विश्वामित्र रामायणामध्ये मुद्दाम पहा, ज्यावेळी दरवाजातून प्रवेश करते झाले दशरथ महाराजांच्या राजवाड्यामध्ये, त्यावेळी दशरथ महाराज आपल्या आसनावरून उठून पळत पळत त्यांचं स्वागत करण्याकरता गेलेले आहेत. आत्ता कोणी करेल का तुमचं असं स्वागत?
तेवढा अधिकार लागतो. ज्यावेळी ते म्हणले ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, असं ते ज्यावेळी म्हणायला लागले त्यावेळी दशरथ लटलट कापायला लागला. कारण दशरथाला राम एक क्षणभर सुद्धा दूर झालेला नको असायचं. राम हा माझा प्राण आहे असं दशरथ म्हणतोय. पण वसिष्ठांनी सांगितलं, राजा रामाला विश्वामित्रांबरोबर पाठवून दे. अरे यज्ञरक्षण किंवा ती त्राटिका मारणं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत या अगदी कफपदार्थ आहेत रामाच्या दृष्टीने. तो फू करून उडवून लावेल एवढं सामर्थ्य आहे. पण विश्वामित्रांकडे असणारी दिव्य अशा प्रकारची अस्त्रविद्या रामाला प्राप्त होईल. आणि इतकंच नाही तर विश्वामित्रांबरोबर रामाला पाठवलंच ना तर रामाचा उत्तम प्रकारे विवाह होईल. विश्वामित्रांना अत्यंत प्रिय असणारा जो राम आहे असा राम, त्याच्या मागची सगळी कथा लक्षात घ्या. आणि असा राम माझ्या कानाच्या ठिकाणी येऊन थांबू दे. माझे कान कशा करतायत? चांगला ऐकण्याकरतायत आणि ते साठवून ठेवण्याकरतायत. आपल्या धर्मामध्ये कान टोचतो आपण, ते कशा करता? त्याच्यात काहीतरी अलंकार घालायचा असतो सोन्याचा. म्हणजे सोनं हा धातू असा आहे की चांगल्या गोष्टी ते आत घेतं आणि वाईट गोष्टी त्यांना बाहेर पाठवतं. म्हणून आम्ही कानामध्ये सोन्याचा अलंकार पुरुषांनी आणि स्त्रियांनी सगळ्यांनी घातला पाहिजे. पुरुषांना कुठलेच अलंकार नाहीत, सगळं फक्त खातं त्यांच्याकडेच आहे. आम्हालाही अलंकार घातले पाहिजेत आणि त्यापैकी कानामध्ये अवश्य घालावे. सद्विचारांचं स्वागत करण्याकरता ती बांधलेली तोरणं आहेत तुमच्या कानाला. अशा प्रकारे रामरक्षेमध्ये काय म्हणलंय? विश्वामित्र प्रिय श्रुती. माझ्या श्रवणेंद्रियाच्या ठिकाणी हे प्रभू रामचंद्रा तू येऊन बस. एखाद्या माणसाला काहीतरी आजार झालेला असला ना आणि तो डॉक्टरांकडे जातो, मी पूर्वीचे डॉक्टर वैद्य यांच्या बाबतीत सांगतोय बरं का. आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर हा अगदी चिंताग्रस्त असतो, मला काय झालंय. पण ते डॉक्टर हातात हात घेतात, नाडी पाहतात आणि सांगतात, अरे तुला काही झालं नाही आहे, या 2 पुड्या घे, थोडंसं पथ्य सांभाळ, 2 दिवसांनी व्यवस्थित होशील. औषधापेक्षा त्या वैद्यांचे शब्द हे महाऔषध ठरतात. कारण त्या रोग्याला असं वाटतं की हां, मला फारसं काही झालेलं नाही आहे, मला असाध्य काही झालेलं नाही आहे. हल्ली तुम्ही जा कोणाकडे डॉक्टरांकडे, तुम्हाला 17 प्रकारच्या टेस्ट करायला लावतील. आणि फ्ल्यू झालेल्या माणसाला असं वाटेल की मला भयंकर काहीतरी असाध्य व्याधी, कुठला तरी कॅन्सर बिन्सर झाला आहे की काय, असा काहीतरी चिंताग्रस्त चेहरा डॉक्टरच करतात. पण हे सगळं कशामुळे साध्य होतं? तर चांगले शब्द कानात पडले तर ते औषधासारखे उपयोगी पडतात. म्हणून सज्जन हो, लक्षात ठेवा, असा जो विश्वामित्रांना अत्यंत प्रिय असणारा प्रभू रामचंद्र माझ्या कानाच्या ठिकाणी येऊन राहू दे. विश्वामित्र प्रिय श्रुती. पुढच्या भागात घ्राणम पातु मखत्राता या विषयावर आपण चर्चा करूया. धन्यवाद.